नमस्कार, कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर शुभ सकाळ माझ्या मित्रमैत्रिणींनो. तर आज पाहू शकता आमच्याकडे खूप छान पाऊस पडतो आहे. तर मी तुमच्यासोबत फोडणीच्या भाताची रेसिपी शेअर करते. तर इथे मी कांदे दोन कांदे बारीक कट करून घेतले, थो दोन मिरच्या घेतल्या आणि थोडेसे शेंगदाणे घेतले, कढीपत्ता घेतला आणि कोथिंबीर घेतलेली. इथे रात्रीचा भात होता, तो आता आपण फोडणीचा भात तयार करून घेणार आहोत. तर इथे मी कढई घेतली, क थोडंसं तेल घालून घेते कढईमध्ये आणि आपण ह्याची आता छान फोडणी तयार करून घेणार आहोत. तर खूप छान येतो हा चवीला. तर इथे आता आपण तेल गरम झाल्यावर जिरं मोहरी छान त्याची फोडणी तयार करून घेणार आहोत. तर जिरं आणि मोहरी मी टाकून घेतलेली आहे तेलामध्ये. आता ते व्यवस्थित फ्राय झालं की लगेच आपल्याला हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे फोडणीमध्ये. तर खूप छान येतो हा भात, एकदा तुम्ही करून पहा. तर आता इथे शेंगदाणे पण घालून घेते मी आणि कांदा पण घालून घेते आणि आपण त्या त्याची छान फोडणी तयार करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, आता याची छान फोडणी झाल्यावर आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि एकदा करून पहा तुम्ही असं. माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता इथे फोडणी तयार झाल्यावर आपल्याला चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे आणि हळद तुम्हाला लाल तिखट आवडत असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. तर इथे मी थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेते आणि ह्याची व्यवस्थित आता हे फ्राय करून घेते, पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आता आपण ह्याच्यात भात घालून घेणार आहोत आणि खूप सुंदर होतो हा भात, नाश्त्यासाठी ते अगदी उत्तम पर्याय आहे. तर पाहू शकता आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत भात आणि एक ते दोन मिनटं हे झाकून ठेवणार आहोत आणि गॅस चालू ठेवणार आहोत. तर हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि इथे आता मी कोथिंबीर पण घालून घेते. तर कोथिंबीर घालून झाल्यानंतर मी दोन मिनटं हे झाकून ठेवणार आहे आणि गॅस थोडा कमी करून दिला आहे आणि दोन मिनटानंतर पाहू शकता भात खूप सुंदर झालेला आहे. तर एकदा करून पहा, खाऊन पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की.